नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचा 7वा हप्ता या महिन्यामध्ये वर्ग होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीद्वारे आत्तापर्यंत 6 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. तर गेल्या वेळेस 93.26 लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी लाभ हा नमो शेतकरी महासन्मान निधीचा मिळालेला आहे. आता या जी योजनेची कार्यपद्धती आहे प्रत्येक शेतकऱ्यांनी समजून घेणं महत्त्वाचे आहे. तर PM किसान योजनेच्या PFMS प्रणालीनुसार प्रत्येक हप्ता वितरणावेळी लाभास पात्र ठरलेले लाभार्थी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लाभासाठी पात्र राहतील. सदर लाभार्थ्यांना राज्य शासनामार्फत विकसित करण्यात येणाऱ्या पोर्टलवरून प्रणालीवरून बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे निधी जमा केला जाईल असं सांगण्यात आलं आहे. आणि त्याच्याप्रमाणे हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्गसुद्धा होत आहे. आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याची. तर पुढे आपण पाहूया नमो शेतकरी महासन्मान निधीचा 7वा हप्ता केव्हा मिळणार आहे. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेअंतर्गत केंद्र शासनाच्या PM किसान योजनेनुसार खालील वेळापत्रकानुसार लाभ पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर थेट हस्तांतराद्वारे आयुक्त कृषी यांच्यामार्फत वितरित करण्यात येईल. तर शेतकरी बांधवांनो लक्षात घ्या, हप्ता क्रमांक 1, पहिला, दुसरा आणि तिसरा कालावधी जो आहे माहे एप्रिल ते जुलै, माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर, माहे डिसेंबर ते मार्च. रक्कम आहे 2000 रुपये. लक्षात घ्या, या ठिकाणी दुसरा हप्ता जो आहे माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर दिलेला आहे, म्हणजे सध्या आता ऑगस्ट महिना चालू आहे. याच महिन्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीचा 7वा हप्ता येणार आहे, पण अद्याप अधिकृत माहिती ही डिक्लेअर करण्यात आलेली नाही. तर सर्वप्रथम तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधीच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचे. त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बेनिफिशरी स्टेटस चेक करायचे. तुम्ही नमो शेतकरी महासन्मान निधीच्या 7व्या हप्त्यासाठी पात्र आहात किंवा नाही. लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, याच महिन्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीचा 7वा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे, पण अद्याप अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. जशी अधिकृत घोषणा करण्यात येईल तसा व्हिडिओ आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवला जाईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.